मित्रांनो, स्कुल मॅपिंग करताना आपल्याला नेटवर्क एरर ही समस्या येत आहे. मुळात ही समस्या नसून आपल्या सेटिंगचा प्रॉब्लेम आहे. तर हा प्रॉब्लेम आपण कसा सॉल्व्ह करायचा ते आपण थोडक्यात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारच्या नवनवीन टेक्निक्स आपल्या चॅनलवर आपल्याला पाहायला मिळतात. चला तर वेळ न घालवता आपण पटकन सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला गेल्यानंतर इथं आपण वरती पाहू शकता, वरती प्रोफाईल पिक्चर आहे आपल्या, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे प्ले प्रोटेक्ट असं ऑप्शन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. त्यावर क्लिक केल्यानंतर वरती उजव्या बाजूला सेटिंगचं ऑप्शन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूया. आणि आपण इथं बघू शकता, इथं आपल्या या दोन सेटिंग ब्लू कलरमध्ये ऑन आहे, त्या आपल्याला ऑफ करायच्या आहे. आता इथं आपल्याला ही सेटिंग ऑफ करायची आहे. आता आपण पाहू शकता, इथं या दोघी सेटिंग आपण इथं ऑफ केलेल्या आहेत. आता आपण आपल्या स्कुल मॅपिंग ॲप्लिकेशनवर जाणार आहोत. स्कुल मॅपिंग ॲप्लिकेशन आपल्याला मिळालं असेलच, त्यावर आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर त्याला आपण ओपन करूया आणि सर्व ज्या परमिशन आहे त्या परमिशन आपल्याला अलो करायच्या आहेत. जर आपण परमिशन अलो केलं नाही तर आपलं मॅपिंग होणार नाही. इथं आपलं ॲप्लिकेशन इन्स्टॉल झालेलं आहे, त्याला आपण ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपण इथं पाहू शकता, या प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होईल. त्यानंतर आपण इथे बघू शकता, आपल्या शाळेची माहिती आणि मॅप आपल्याला येथे दिसत आहे. वरती जाऊया, आपलं लोकेशन हे रिफ्रेश करून आपण इथे पाहू शकता की इथे समोर आपल्याला कॅमेऱ्याचं ऑप्शन आलेलं आहे. एकूण 6 फोटो इथं आपल्याला अपलोड करावायचे आहे. त्यासाठी आपण प्रथम कॅमेऱ्याला क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला पहिला फोटो असा घ्यायचा आहे की आपल्या शाळेचं नाव इथं यायला पाहिजे. आपण फोटोमध्ये पाहू शकता की इथं फ्रंट लुकचा आपण फोटो घेतलेला आहे. दुसरा फोटो शाळा आणि परिसर असा आपल्याला घ्यायचा आहे. शाळा आणि परिसर हे दोघे फोटोमध्ये आले पाहिजे. पुढचा आपला फोटो जो घ्यायचा आहे तो आहे आपला किचन शेडचा. किचन शेडनंतर आपला पुढील फोटो आहे पाण्याची टाकी, म्हणजे पाण्याची व्यवस्था आपल्या शाळेत कशी आहे तो फोटो आपल्याला इथं घ्यायचा आहे. त्यानंतर पाचवा जो फोटो आहे तो मुलांचे शौचालय याचा आपल्याला घ्यायचा आहे. मुलांचे शौचालय याचा फोटो घेतल्यानंतर शेवटचा आणि अंतिम फोटो आपल्याला मुलींचे शौचालय हा घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे पाहू शकता, आपले सर्व फोटो इथं आलेले आहेत. शेवटी आपण सेंड म्हणणार आहोत आणि आपली माहिती ही सेव्ह होणार आहे.
आपण पाहू शकता, इथं आपण सेंड म्हटलं आहे आणि प्रोसेसिंग सुरू झालेली आहे. या प्रकारे आपली माहिती ही यशस्वीरित्या भरण्यात आलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक टेक्निकल व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ सर्वात प्रथम मिळत राहतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत एका नवीन कंटेंटसह.